आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची breaking news पाहूयात. सुरतच्या बहुचर्चित डायमंड बोर्सचं पंतप्रधान Narendra Modi यांनी उद्घाटन केलंय. सुरत डायमंड बोर्स ही जगातली सर्वात मोठी ऑफिस बिल्डिंग आहे. हिरे आणि त्यापासून बनवलेल्या दागिन्यांच्या व्यापारासाठी जगातलं सर्वात मोठं आधुनिक केंद्र हे असेल. कच्चे आणि पक्के पॉलिश्ड हिरे तसंच दागिन्यांच्या व्यापारासाठी हे जागतिक केंद्र असेल. तर डायमंड बोर्समध्ये आयात आणि निर्यातीसाठी अत्याधुनिक कस्टम क्लिअरन्स हाऊस आणि रिटेल ज्वेलरी व्यवसायासाठी ज्वेलरी मॉल, आंतरराष्ट्रीय बँकिंग आणि सिक्युअर वॉल्टची सुविधा उपलब्ध असणार आहे. आणि तर याच बोर्सचं आता उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi ंच्या हस्ते पार पडलेलं आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सुरत डायमंड बोर्स ही जगातली सर्वात मोठी ऑफिस बिल्डिंग आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सुरतच्या डायमंड बोर्सचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi ंच्या हस्ते होतंय. तर याचा फटका मुंबईला बसण्याची शक्यता आहे, कारण मुंबईचे हिरे व्यापार व्यापारी देखील आता सुरतकडे वळल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान याची वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर चौदा मजल्यांचे नऊ टॉवर्स यामध्ये आहेत. सदुसष्ट लाख चौरस फूट जागेवर हे बांधकाम करण्यात आलंय. इमारतीमध्ये नऊशे त्र्याऐंशी कार्यालय आहेत. तर इमारत तयार होण्याच्या आधीच कार्यालय बुक झालेली होती. मुंबई सुरतमधील व्यापाऱ्यांना एकाच छताखाली आणण्याचा हा प्रयत्न आहे. तर इमारतीमध्ये कर्मचाऱ्यांसाठी फ्लॅट्सची सोय देखील करण्यात आलेली आहे. जगातलं सर्वात मोठं कस्टम हाऊस आहे. तर सुरत विमानतळावरून आंतरराष्ट्रीय उड्डाणं देखील आता सुरू होणार आहे.